आमदार महेंद्र थोरवे चुकतायत का? आधी शिवसृष्टी, मग भव्य दिव्य अशी विठ्ठलाची मूर्ती, तीही जगातली दुसरी सर्वात उंच विठ्ठलाची मूर्ती, धर्मासाठी आपल्या देहाचं बलिदान देणाऱ्या धर्मवीर संभाजी महाराजांचं स्मारक, कर्जतच्या निसर्ग सौंदर्याला साजेसा नानासाहेब धर्माधिकारी प्रवेशद्वार आणि आता खालापूर तालुक्यात असलेल्या आणि स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या उंबरखिंड येथे महाराजांचा धनुर्धारी पुतळा उभा करण्यासाठी बावन्न कोटीचा निधी. या सर्वातून आमदार महेंद्र थोरवे यांना काय साध्य होणार? खरं तर हा प्रश्न कर्जत खालापूर तालुक्यातील प्रत्येक नागरिकाने स्वतःला विचारला पाहिजे. आणि मग जो खराखुरा हिंदुत्ववादी व शिवभक्त असेल त्याला उत्तर नक्कीच सापडेल. स्वाभिमानी देशाभिमानी तोच हिंदू, लोकन्यायासाठी लढवय्या, कर्तृत्वाची कमान हिंदू, नव्हे ही एक जात, तलवारीची पात हिंदू. बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांचे हेच हिंदुत्ववादी विचार उराशी बाळगून आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाने आमदार महेंद्र थोरवे ही कार्य करत आहेत असे म्हणणे वावगे ठरणार नाही. एकंदरीत या सर्वच विकास कामांमुळे कर्जत खालापूरच्या पर्यटनाला नक्कीच चालना मिळेल ही गोष्ट अमान्य करून चालणार नाही आणि त्यामुळेच तालुक्यातील उद्योगधंद्यांनासुद्धा चांगला वाव मिळेल.